राज्याच्या मंत्रिमंडळात काही मंत्री उथळपणे विधानं करतायत. ही विधानं आल्यानंतर खरं तर अशा नेत्यांवर वरिष्ठांचा धाक आहे की नाही असा प्रश्न पडतो. ही नावं कोणती आहेत हे गुगल केलं तरी आपल्याला मिळून जाईल. मात्र आता आपण आपल्या कृषी मंत्री असलेल्या आदरणीय manikrao kokate यांच्या विधानाबाबत बोलणार आहोत. अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये असलेले manikrao kokate हे खानदेशातील नेते, ग्रामीण भागाशी नाळ जुळला गेलेला असा हा नेता. आधी कोकाटेंनी शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यांशी केलेली, त्यावेळीही त्यांच्यावरती सडकून टीका झालेली. आता पुन्हा त्यांनी एक विधान केले. शेतकरी कर्ज घेतात आणि पाच दहा वर्ष कर्जमाफीची प्रतीक्षा करतात. नियमित कर्जफेड करणाऱ्यांनी काय करायचे? तुम्ही कर्जमाफीच्या पैशांचे काय करता? साखरपुडे विवाह करत फिरता, असं धक्कादायक विधान कोकाटेंनी केलं आणि भडका उडाला. आता कोकाटेंचं हे विधान आल्यानंतर त्यांच्यावरती टीकेचा भडीमार झाला. शेतकऱ्यांना कर्जमाफीची रक्कम खरंच हातात मिळते का? म्हणजे शेतकऱ्यांना खरंच या कर्जमाफीच्या रकमेतून विवाह करता येतात का? वेगवेगळे कार्यक्रम करता येतात का? म्हणजेच त्यांच्या हातात खरंच ही रक्कम मिळते का? कर्जमाफीबाबत कोकाटेंनी केलेलं हे लॉजिक कसं गंडलंय हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मंत्री असलेले कोकाटे कसं चुकीचं बोललेत हे जर जाणून घ्यायचंय तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. कधी आसमानी तर कधी सुलतानी संकटांनी शेतकरी घेरलेला असतो. नुकतंच अवकाळीमुळं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावरती जाऊन कोकाटेंनी पाहणी केली. कृषी मंत्री म्हणून खरं तर त्यांचं हे कर्तव्यच आहे, त्यामुळं ते तिथं गेले आणि शेतकऱ्यांनी त्यांना कर्जमाफीबद्दल प्रश्न विचारला. आता शेतकरी म्हटलं की असे प्रश्न ते विचारणारच, कारण त्यांच्या शेतीमालाला भाव नसतो, त्यामुळं ते सरकारकडून काहीतरी अपेक्षा करत असतात. आणि शेतकऱ्यांचा हा प्रश्न येताच कोकाटेंनी हे वादग्रस्त विधान केलं. त्यांनी डिटेलमध्ये नेमकं काय म्हटलंय ते बघा. कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्याचे तुम्ही काय करता? कर्जमाफी दिल्यावर एक रुपयाची तरी शेतात गुंतवणूक केली आहे का? सरकार आता शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार आहे. शेतीच्या पाईपलाईनसाठी, सिंचनासाठी पैसे मिळतात. सरकार भांडवली गुंतवणूक देते. शेतकरी या पैशाचं त्याच कामासाठी उपयोग करतो का? शेतकरी म्हणतो कर्जमाफी पाहिजे, विम्याचे पैसे पाहिजे, आणि करतात काय तर साखरपुडा आणि लग्न करा. या पैशांचा शेतीला काही उपयोग केलाय का? असा प्रतिप्रश्नच कोकाटेंनी शेतकऱ्यांना विचारला. कोकाटेंच्या या विधानानंतर अनेक नेत्यांनी त्यांच्यावरती सडकून टीका केली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी शेतकऱ्यांना आधी भिकारी म्हटल्यानंतर आता या महाशयांनी कर्जमाफीचे काय करता, लग्न साखरपुडे करता का, शेतीत गुंतवता का, असा प्रश्न विचारून पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा अपमान केलाय. फडणवीस सरकारमध्ये एक एक मंत्री नमुना आहे असं सुद्धा सपकाळांनी म्हटलंय. manikrao kokate हा त्यातीलच एक नमुना आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. अशा मंत्र्यांना आवर घालावी. कृषी मंत्री व भाजप युती सरकारला लाज वाटत नाही, पण उलट शेतकऱ्यांनाच अजब प्रश्न विचारता. हा सत्तेचा माज शेतकरी नक्कीच उतरवेल हे लक्षात ठेवा, असा इशारा सुद्धा सपकाळांनी दिलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी तर हे विधान ऐकून भडकलेच. राज्याला बिनडोक कृषी मंत्री मिळालाय. काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यासोबत केली होती. अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. याकडं लक्ष देण्याची गरज असताना कृषी मंत्री मात्र बेताल वक्तव्य करतायत असं शेट्टींनी म्हटलंय. तर कृषी मंत्र्यांचं हे विधान धक्कादायक आहे. शेतकरी पिचलाय. काबाड कष्ट करून कसाबसा शेतकरी माल पिकवतो आणि या मालाला भाव मिळत नाही आणि त्यामुळं शेतकऱ्यांना कर्ज काढावं लागतं आणि हे कर्ज थकीत होतं. आपल्याकडं उद्योजकांना कर्ज माफ केलं जातं, उद्योगपतींना वेगळा न्याय आणि शेतकऱ्यांना वेगळा न्याय का, असा संतप्त सवाल शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी Mumbai Takशी बोलताना केलाय. आता मंत्र्यांची अशी काही विधानं आली किंवा कुठल्याही नेत्यांची अशी वादग्रस्त विधानं आली की राजकीय टीका टिप्पण्या तर दरवेळेस होत राहतात. मात्र मुख्य विषय हा आहे की कृषी मंत्र्यांचं वक्तव्य कसं गंडलंय. आता यासाठी कर्जमाफीची नेमकी प्रोसेस कशी असते ते समजून घेऊयात. सहकार विभाग यासाठी सर्वात महत्त्वाचा विभाग असतो. तर कर्जमाफी संदर्भामध्ये जी कार्यवाही आहे ती संपूर्ण कार्यवाही ही सहकार विभागाकडून होते. सहकार विभाग याची आकडेवारी काढते. जिल्हा मध्यवर्ती बँकांचे आकडे यासाठी आधी घेतले जातात, त्यानंतर नॅशनल व इतर बँकांचे कर्जाचे आकडे घेतले जातात. कर्जाचे वेगवेगळे प्रकार असतात. वर्षाच्या मुदतीत भरणारे कर्जदार आणि न भरणारे थकीत कर्जदार. ही जी सगळी यादी आहे ही जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे येते आणि ही यादी मग विभागीय आयुक्त आणि त्यानंतर सहकार सचिवांकडे दिली जाते. हे सगळे आकडे आल्यानंतर प्राधान्यक्रमानं आधी जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या कर्जदारांचं कर्ज आहे ते फेडण्याची प्रोसेस केली जाते. त्यानंतर राष्ट्रीयकृत बँका आणि इतर बँकांच्या कर्जाचीही सेम प्रोसेस होते. आता बँकांमध्ये पैसे जमा कसे होतात आणि ते पैसे नक्की जातात कुठं ते सुद्धा समजून घेऊयात. या संदर्भातले जे याद्या आहेत त्या याद्यांची सगळी प्रोसेस झाल्यानंतर बँकांकडून ऑनलाईन ही कर्जाची सगळी माहिती जी आहे ती अपलोड केली जाते आणि बँका वेगवेगळ्या कर्जमाफीच्या निकषांमध्ये बसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावांच्या ज्या याद्या आहेत त्या अपडेट करून तिथं अपलोड करतात. ही सगळी अंतर्गत प्रोसेस असते. त्यानंतर सरकारकडून संबंधित शेतकऱ्याच्या कर्ज खात्यावरती, कर्ज खातं हा सगळ्यात महत्त्वाचा इथं शब्द आहे, तर शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यावरती सरकारकडून पैसे वर्ग केले जातात. इथं जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो कृषी मंत्र्यांच्याही कदाचित लक्षात आला नसावा. शेतकऱ्यांचं कर्ज खातं आणि सेव्हिंग खातं हे दोन वेगवेगळे प्रकार असतात. सेव्हिंग खात्यातील पैसे शेतकरी काढू शकतात, मात्र कर्ज खात्यातील नाही. कर्ज खात्यात केवळ कर्जमाफी करतेवेळी रक्कम जमा केली जाते आणि ती रक्कम वर्ग करून खातं नील केलं जातं. सरसकट कर्जमाफी केली तरीही अशीच प्रोसेस केली जाते. सरकार बँकांकडून माहिती घेऊन संबंधित रक्कम शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात टाकते आणि तिथून बँक ती वळवून घेते. ही सगळी प्रोसेस जी आहे ती ऑनलाईन असते. आता अशा पद्धतीची सगळी प्रोसेस असताना सुद्धा आपले जे कृषी मंत्री आहेत कोकाटे साहेब ही अशा प्रकारची विधानं करतात. त्यामुळं निश्चितपणानं याचं आश्चर्य वाटतं. मंत्र्यांनी बोलताना तारतम्य बाळगावं असा सल्ला मुख्यमंत्री फडणवीसांनी दिला होता.
पण कोकाटे आणि काही मंत्री जे आहेत मंत्रिमंडळातले हे मुख्यमंत्र्यांनाही जुमानत नाहीत का असा सवाल या निमित्तानं उपस्थित होत आहे. आपलंही यावरचं जे मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Mumbai Takला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.